आपल्याला शब्दांचं वाचन घेतलेलं आहे आपण कार्डवरील शब्दांचं. आता कार्डवरील वाक्यांचं वाचन घ्यायचं आहे. शब्दांपासून वाक्य तयार झालेलं आहे, त्यांचं वाचन घ्यायचं आहे. ह्या बॉक्समध्ये, हा बॉक्स आहे आणि याच्यामध्ये आपण टाकाऊपासून टिकाऊ असे शब्द कार्ड तयार केले आहेत, वाक्य कार्ड तयार केलेले आहेत आणि ह्या वाक्यपट्ट्यांचं, वाक्य कार्डांचं आपल्याला वाचन घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला एक एक देते पहा आणि तुम्ही त्याचं वाचन करायचं आहे. बरोबर वाचन करायचं आहे. हां, धर. हां, तू नाही, असं वाचन करायचं आहे. हां, थांबा, हे धर तुला. हां, चला, आता एकेकाने वाचायला सुरुवात करायची. हां, शर्वरीपासून सुरुवात कर. शर्वरी, वाच मोठ्याने.
गोलाकार फिर.
गोल आकार फिर, बरोबर. हां, तू वाच आता.
टेबलाजवळ ये.
हां, व्हेरी गुड. टेबला जवळ ये. आता तुझं वाच ग.
पुस्तक आण.
पुस्तक आण. व्हेरी गुड, छान. आता ही पण एक वाक्यपट्टी आहे आणि ह्या बाजूनी पण एक आहे. काय आहे याच्यावर? वाच बरं.
उंच उडी मार.
उंच उडी मार. शाबास. दोन्ही बाजूनी त्याचा वापर केलेला आहे पहा वाक्य तयार करण्यासाठी. तुझं वाच रे.
हात वर कर.
व्हेरी गुड, हात वर कर. हां, केतन, तू वाच बरं याच्यावरचं.
ताट उभे राहा.
ताट उभे राहा. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही वाक्यपट्ट्या आहेत, त्या वाक्यपट्ट्या वाचण्यासाठी आपण या बॉक्समधून ठेवलेल्या आहेत, बॉक्समध्ये ठेवल्या आहेत आणि त्यातून तुम्ही घेऊन त्याचं वाचन केलेलं आहे. अशा अनेक प्रकारच्या वाक्यपट्ट्या याच्यामध्ये आहेत आणि त्याचं वाचन तुम्ही नियमित करायचं आहे आणि त्याचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे. धन्यवाद.